Spardhaparisha digital study, 2 एप्रिल 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 2 एप्रिल 2025 चालू घडामोडी. राष्ट्रीय घडामोडी. 1. स्टार्टअप महाकुंभ 2025, आदिवासी व्यवहार मंत्रालय, मोटर, 3 ते 5 एप्रिल 2025 दरम्यान भारत मंडपम, नवी दिल्ली येथे आयोजन करणार. 2. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय NSO अहवाल एनर्जी स्टॅटिस्टिक्स इंडिया 2025 प्रकाशित. 3. इस्रो सेमिक्रायोजेनिक इंजिन चाचणी यशस्वी. LVM 3 साठी 2000 किलोन्यूटन थ्रस्ट असलेले इंजिन महेंद्रगिरी, तामिळनाडूमध्ये चाचणीद्वारे सिद्ध. 4. विश्वभारती विद्यापीठात आंतरराष्ट्रीय परिषद, भारत चीन राजनैतिक संबंधांच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजन. खेळ आणि पुरस्कार. 1. विश्व बॉक्सिंग स्पर्धा, नरेंद्र बेरवाल भारतीय संघाचे नेतृत्व करणार. 2. IPL पदार्पणात 4 विकेट्स घेणारा पहिला भारतीय खेळाडू अश्वनी कुमार. 3. आशिया कुस्ती चॅम्पियनशिप 2025, भारताने एक सुवर्णपदक जिंकले, आठव्या स्थानावर. 4. रायझिंग स्टार इन AI पुरस्कार डॉक्टर अमेय पांगारकर यांना प्रदान. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 1. INIOCHOS 25 वायुसेना अभ्यास ग्रीसमध्ये आयोजन. 2. दुसरा Global Conference on Air Pollution and Health कोलंबियामध्ये पार पडली. 3. राष्ट्रीय पर्यावरण परिषद 2025 नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल्सतर्फे आयोजन. महत्त्वाचे प्रकल्प आणि विकास. 1. चेनाब नदीवरील सर्वात उंच रेल्वे पूल उद्घाटन, एप्रिल 19 रोजी जम्मू काश्मीरमध्ये नरेंद्र मोदी यांच्याद्वारे उद्घाटन होणार. 2. स्पेसएक्स फ्रॅम 2 मोहीम, पृथ्वीच्या ध्रुवीय प्रदेशांतून अंतराळवीरांना नेण्याचे उद्दिष्ट. 3. लर्न टू ईट वेल अहवाल युनेस्कोतर्फे प्रसिद्ध. संस्कृती आणि उत्सव. 1. आंतरराष्ट्रीय योग दिन 2025, theme Yoga for One Earth One Health. 2. 37वा कथक महोत्सव नवी दिल्ली येथे आयोजन. 2 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1870, गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांच्या प्रेरणेने पुणे सार्वजनिक सभेची स्थापना झाली. 1894, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला. 1982, फॉकलंड युद्ध, अर्जेंटिनाने फॉकलंड बेटे पादाक्रांत केली. 1984, सोयूज T-11 या अंतराळयानातून राकेश शर्मा या पहिल्या भारतीय अंतराळवीराने उड्डाण केले. ते 7 दिवस 21 तास 40 मिनिटे अवकाशात होते. 1989, ताणलेले संबंध सुधारण्यासाठी रशियाचे अध्यक्ष मिखाईल गोर्बाचेव यांचे क्युबातील हॅवाना येथे आगमन. 1990, Small Industries Development Bank of इंडियाची सिडबी स्थापना झाली.
1998 कोकण रेल्वेवरून धावणाऱ्या निजामुद्दीन तिरुवनंतपुरम राजधानी एक्सप्रेस गाडीचा प्रारंभ झाला. 2011 क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धेत भारताने 28 वर्षांनंतर विजय मिळवला. जन्मदिवस. 1805 डॅनिश परिकथालेखक हान्स अँडरसन. 1875 क्रायसलर कंपनीचे संस्थापक वॉल्टर क्रायसलर. 1898 हिंदी चित्रपटांतील प्रसिद्ध चरित्र अभिनेते व सरोजिनी नायडू यांचे बंधू हरींद्रनाथ चट्टोपाध्याय. 1902 पतियाळा घराण्याचे गायक बडे गुलाम अली खां. 1926 कवी व गीतकार सूर्यकांत रामचंद्र खांडेकर. 1942 भारतीय इंग्रजी अभिनेते रोशन सेठ. 1969 हिंदी चित्रपट अभिनेता अजय देवगण. 1972 भारतीय नृत्य दिग्दर्शक रेमो डिसुझा. 1981 भारतीय stand up comedian Kapil Sharma. 747 Frankish राजा शार्लेमेन. 1891 गोव्यातील भारतीय राष्ट्रवादी आणि वसाहतविरोधी कार्यकर्ते ट्रिस्टाओ डी ब्रागांका कुन्हा. 1862 अमेरिकन तत्त्वज्ञ आणि शैक्षणिक निकोलस मरे बटलर. 1838 फ्रान्सचे 45वे पंतप्रधान लिऑन गॅम्बेटा. मृत्यू दिवस. 1872 मोर्स कोड तारायंत्राचे जनक आणि चित्रकार सॅम्युअल मोर्स. 1933 क्रिकेट खेळाडू महाराजा के. एस. रणजित सिंह. 1992 हिंदी चित्रपट विनोदी अभिनेते आगाजान बेग उर्फ आगा. 2005 पोप जॉन पॉल दुसरा. 2009 गायक आणि संगीतकार गजाननराव वाटवे. 1995 स्वीडिश भौतिकशास्त्रज्ञ आणि अभियंते हॅनेस अल्फेन. 1974 फ्रान्सचे 19वे राष्ट्राध्यक्ष जॉर्जेस पोम्पिडू. 1914 जर्मन लेखक आणि कवी पॉल हेसे. 1657 पवित्र रोमन सम्राट फर्डिनांड तिसरा. 1507 इटालियन तपस्वी आणि संत फ्रान्सिस. 1502 वेल्सचे राजकुमार आर्थर. 1118 जेरुसलेमचे राजा बाल्डविन I. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.